प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको. अहिल्यानगर तालुक्यात धनगरवाडी परिसरात रस्त्याच्या दुरावस्थेमुळे शेतकरी हनुमंत शिखारे यांचा अपघाती मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त शेतकऱ्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये मृतदेह आणून महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले. जिल्हाध्यक्ष विनोद सिंग परदेशी यांच्या नेतृत्वाखाली आज 13 ऑक्टोबर रोजी सुमारे 1 तास हे रास्ता रोको आंदोलन सुरू राहिले. नगर संभाजीनगर महामार्गावर वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. संतप्त कार्यकर्त्यांनी प्रशासनाला जोरदार इशारा दिला. अखेर प्रशासनाने लेखी आश्वासन देत आजपासूनच रस्त्याचे काम सुरू होईल असे सांगितले. त्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. मृतक शेतकऱ्याच्या नातेवाईकांनी देखील हंबरडा फोडत न्याय मागणी केली. प्रतिनिधी निलेश आगरकर, नगर न्यूज 24, अहिल्यानगर.
आज धनगरवाडी येथील
बाई, अजिबात नाही ना.
थांबा.
हनुमंत शिकारी यांचा ऍक्सिडेंटमध्ये दुर्दैवी दुर्घटना होऊन मृत्यू झालेला आहे.
आई, ए देवा, ए देवा,
खरं तर आज या ठिकाणी जे महिला भगिनी त्यांच्या पत्नी आहेत, आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे.
आई, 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 आई,
आज जर यांची तळमळ बघितली तर खूप मोठं वाईट वाटतंय.
भाऊ पण आहे.
तुमच्या आपल्या माहितीसाठी मीडियाच्या माध्यमातून सांगतोय, आज त्यांच्या पत्नीने विहिरीमध्ये उडी मारण्याचा प्रयत्न केला,
आई, ए देवा, आई, आई,
मग काय करणार?
परंतु स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी, भाऊ या ठिकाणी आहे.
आई, आई,
खरं तर आपल्या भारताला स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष झाले,
नाही, नाही, येईल उड्या मारू का आम्ही विष पिऊन मरावं.
आयो,
परंतु आज गुडघ्या एवढे खड्डे नॅशनल हायवेला आहेत. 6 महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा करतोय.
ए देवा, आई, आई,
रोज इथं 2-5 लोक पडतात, ऍक्सिडेंट होतात.
तुमचं म्हणणं असलं तर आम्ही विष पितो.
कमी कमी जास्त या ठिकाणी आठवड्यातून एक तरी मयत होते.
आयो, भाऊ,
म्हणजे दुर्दैव इतकं आहे,
आम्ही विष पितो लागलो तर.
आयो, ए,
रस्ता जर रिपेअर करायचा असेल, नॅशनल हायवे जर सुधारणा करायची असेल तर स्थानिक
आई, आई,
एवढे माझे लेकर जर आता उन्हाळ्यात पडणार असते.
सर्वसामान्य लोकांचा या ठिकाणी जीव द्यावा लागतं, ऍक्सिडेंटवर मृत्यू व्हावं लागतं, तेव्हा कुठे या ठिकाणी कामाची गती वाढते.
आई,
आणि आम्ही ज्या दिवस कार्यकारी अभियंता याच्या ऑफिसला गेलो दुपारी, परंतु ते हरामखोर सगळे क्लार्क पासून पिओन पासून येऊन अधिकारी पर्यंत
आई,
अहो,
आई,
लाईट फॅन बंद करून जेवायला 3 वाजेपर्यंत
एक वाजूस तर प्रेत दाखवलं नाही आम्हाला.
आई,
ऑफिसमध्ये कोणीच नाही. या ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झालेलं आहे.
बोलणार मी. एक वाजूस
आई.
म्हणून हे फार मोठं या ठिकाणी निषेध करतो या गोष्टीचा.
प्रेत दाखवलं नाही मला.
डिपार्टमेंटचं मनापासून आभार व्यक्त करतोय.
काय
2 तास झाले सातत्याने डिपार्टमेंट या ठिकाणी आम्हाला सहकार्य करतोय.
मी तिथं होतो. रस्ता रोको आंदोलन केलं, प्रशासनाने नेमकं काय तुम्हाला आश्वासन?
प्रशासनाच्या माध्यमातून खरंच त्यांनी ते लेखी आम्हाला पत्र दिले, ते म्हणलं आम्ही रिपेअर करू, पण रिपेअरने त्यांना या ठिकाणी पेनच्या माध्यमातून लगेलग आम्ही या ठिकाणी महिन्याच्या आत, या महिन्याच्या शेवटच्या आतपर्यंत आम्ही लिहून घेतलंय, या महिन्याच्या शेवटीपर्यंत सगळं रिपेअर होणार. अन्यसरली दहावा जो आहे आता येणारा दहावा आम्ही कार्यकारी अभियंता PWD या ऑफिसमध्ये करणार आणि त्यांचे देखील टकली त्या ठिकाणी करणार. तोंड काळं केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सरपंच निमचे साहेब आहेत, धनगरवाडी सरपंच शिकारे सर आहेत, आम्ही सगळे ग्रामस्थांच्या वतीने आणि खास
आम्ही शिकारायचे,
करून शिकारे परिवार आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.
आम्ही शिकारायचे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.